कुठे गेली वा विशाखा? का गप्पा झोडते का बिचारी काय माहीत.
आशाबाई, माझ्या एरियात काही एक पेशंट आहे. मी वारंवार सांगते पण ते पेशंट काय ऐकतच नाही. आपण दोघी मिळून त्यांना समजावून सांगू आणि त्यांचे थुंकी नमुन्याची तपासणी करू. चला बरं.
हो विशाखा.
कोणता आशाताई पेशंट?
त्या कोरडे बुडा आपाजी बसलाच नाही का खोकला?
आलीस का बिचारी तू डबल? किती खेप येतो माय निरा घराची पायपीट केली त्या.
बाई या बुडा, बाई या बुडा म्हणताय एवढा खोकलते ना, रात्रभर मी झोपतच नाही, बेडके टाकते. हे बा, बेडके असे टाकते की घरात मी म्हटलं लहान लहान नाही नातू हा ते बुडा काहीच पाहत नाही, धरलं की थुकते कुठं साहेब हे.
काय सांगून राहिली हो तुझ्या बाईले?
व हे पा आबाजी, मा घरी आलत्या त्या आशाबाई.
काय सांगत राहतो
म्या बी थुंकी नमुना दिला, मा लेकराचा दिला, मा घरच्या बुवाचाही दिला, तपासून आणले. आमचे रिपोर्ट नॉर्मल निघले. असं काही आहे का? पैसे नाहीत लागत, काही नाही. घरी गेले ते बाई दोन डब्यात येते, त्या दोन डब्यात थुक्याचं फक्त. जर काही जर काही निघलं समजा, इलाज फुका फुकटचा होते.
तू दे.
हे तुमच्या लेकरा बाकराले आजूबाजूच्या आमच्याही घराले तुम्ही हे हा आम्हाला तुम्ही टी- करसा संप संसर्ग.
बाई, तू तर घरचा अजूनही दे माय, आता लेकरायचा दे, पण मी काही देत नाही.
बाई या बुडा असा टरेपणा करते घरात, थुकते कुठं साहेब हे बेडके.
आपाजी, हे तुमच्या घरात लहान लहान लेकरं आहे, त्या लेकराले तुमच्यापासून जंतू संसर्ग होते. हा जंतू असा आहे, हवेद्वारे परस पसरणार आहे. तुम्ही तुमची तर काळजी घ्याच घ्या, पण लेकराची काळजी घ्या. आता आजी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक बकेट घ्यायची, बकेटीत राख किंवा माती टाकायची आणि आपाजीले खाली कुठं न थुकता त्या बकेटीतच थुकायला लावायचं आपाजीले.
अ बाई, कायच्या काहीच नको सांगू. बकेटे फकेटीत नाही थुकत मी. त्यांना सांगून राहिलं.
आप आपाजी ऐकून तर घ्या. आपाजी, तुमची मनस्थिती ऐकून घ्या, मनस्थिती ऐकायची ठेवा. आपाजी, दारू पिणं सोडून द्या, दारू पेत जाऊ नका. दारू न रोगप्रतिकार शक्ती कमी होते.
अ my बाई, त्याच्याशिवाय होते का माय? काय सांगतो तू? दारी तुम्हाला चहा येतो, चहा सारखा का लागते?
आता हे तुमच्या शेजारी आहे, हे नेहमी तुमच्या घरी येतात. आता हे मग आमच्या आशाताई आहेत, या पलाटातल्याच आहेत, मी गावातले आहे.
मग येतात तर.
आता यायचे इकडे थुंकी नमुने यायनं कसे घेतले हे पास.
आबाजी, खोकलून राहिले तुम्ही. ते आशाची आठ दिवस झाले.
चालू आहे, चालू आहे ताई, जवळ करा.
ती आशाती तुमच्या घरी नेहमी येते, आठ दिवस झाले चकरा मारून राहिल्या, शेवटी त्या तुम्ही ऐकून नाही राहिल्या.
तिले काय धंदा आहे बाई, तोच धंदा आहे तिले याचा.
ते तुमचे मित्र पाहिले का माहेर येत राहतात सखाराम नेवारे?
तो असं की हो, तो तर माझा लहानपणचाच मित्र आहे.
हा, मग त्या आबाजीला असाच खोकला होता. मी त्याच्या घरी गेली, त्याला म्हटलं तुमचा थुंकी नमुना द्या, तर त्यानं दिला.
दिला असेल त्यानं, मला काय सांगतो.
पण त्याला मग तिथून औषध उपचार भेटला, थुंकी नमुन्याचा थुंकी तपासणी झाल्यावर.
तो का फुकट देते का माय? लय मोठा पैसा घेतला असेल, मला काय तसं नाही मा.
बरं जाऊ दे. आजीबाई, तुमचं पोरगं किती वाजता घरी येते?
माय पोरग आताच बाहेर जायला आहे, येतेच तो आता घरी. बाई ते त्याला सांगा, त्याला ते कसं ते ऐकतात नाही तर बस ते पुरं मागं सारखंच होते.
बसा पोराच्या धाकलाच बसून तुला माहिती आहे पोराला देऊ.
गणेश भाऊ, आले का तुम्ही घरी?
हा, नमस्कार आशाताई, नमस्कार.
बसा बसा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता तुमच्या बाबाले आठ दिवस झाले खोकला आहे. मी सतत येरझारा घालून राहिली. या आपाजी काही माझी गोष्ट ऐकत नाही. आता तुमच्या घरी लहान लहान लेकरं आहेत. तुमच्या घर या आपाजीपासून कोणाला म्हणजे एक पेशंट जर निघाला तर तो दहा पेशंट तयार करते. आपल्याला काहीच नाही. या आपाजीचा जो सकाळचा उठल्या बरोबरीचा एक बेडका घ्या लागते, तो एक आणि नंतर एका तासानं. तर आपाजी तुमच्या म्हणत्यानं ऐकतात, माझ्या देखता देत नाही ते. तर मग मी आहे की नाही आता हे दोन डब्या तुमच्याजवळ देतो. तर आप्पाजीला काय करायचं, सकाळी उठल्याबरोबरचा असं मोकळ्या हवेत आप्पाजीला उभं करायचं. मोकळ्या हवेत उभं राहून असा कमरेवर हात ठेवायचा. आपल्या बेंबीच्या देठापासून असा घोकलून आपल्या घशातला बेडका, म्हणजे हे जे डब्बी आहे आता या डब्बीत इथपर्यंत हा बेडका आला पाहिजे, म्हणजे तो तपासला जाईल व्यवस्थित. तर सकाळी झोपेतून उठल्याबरोबर एक तासाने तर या थुंकी नमुन्याची आहे की नाही तुम्हाला मोफत तपासणी होते. पण जर काय असं नाही की बा आपाजी आता टीव्हीच निघू शकीन, हा थुंकी नमुना जर आपण तपासून घेतला आपाजी तर आपल्या मनातली शंका दूर होऊन जाते.
बरं मग एकदाच देऊन दे माझा कपाची टाईम.
जर समज जर समजा तुम्हाला टीबी निघाला तर मोफत पूर्ण एक रुपया तुम्हाला खर्च खर्च पडत नाही. या डब्बीत उद्या सकाळी तुम्ही दोन्ही डब्बीत या तुमचा बेडका द्यायचा. हा बेडका घेतल्यानंतर मी पी एस सीले हा बेडका घेऊन तपासायला जातो.
पाहिन हो बाई, विचार करी हो म्हणत नाही.
बरं गणेश भाऊ, तुम्ही तुमच्या बाबाला समजा.
बरं बरं सांगतो आशाताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. का गं बाबा, तुम्हाला आठ पंधरा दिवस झाले खोकला आहे. त्या आशाताई दररोज येतात, त्या बिचाऱ्या उन्हात तानात घरोघरी सेवा देतात. शासन आपल्या दारी येते तरी तुम्ही काहून असे करून राहिले?
त्याले तो धंदा ना कायच्यासाठी काढलं त्याले?
तुम्हाला एवढं मोठं औषध दिलं तरी तुमचा खोकला नाही बसून राहिला. तुम्ही एक काम करा, त्या आशाताईला डब्या दिल्या, जसा सांगितला तसा तिच्यात बेडका टाका. तुम्हाला नातू पंतात राहायचं नाही का?
हो ना बापा, मला तर नाताचं लगन पायाचं आहे, तू असं का म्हणतो?
मग आता जसं त्या आशाताई सांगतात तसं तुम्ही द्या. तपासल्यावर काय रिपोर्ट येते काय नाही, मग आपल्याला मोफत औषध भेटते, आपल्याला एक रुपया खर्च येत नाही.
आता या डब्बीवर नाव टाकलं हे, या डब्बीत तुम्ही नमुना देऊन द्या.
हो.
बरं आशाताई, फक्त तुम्हाला एक म्हणणं आहे, रिपोर्ट काही हो फक्त कोणाला सांगू नका.
बरं बरं.
नाही, आम्ही तुमचा
बरं गणेश भाऊ, तुमच्या बाबाचा जो काही रिपोर्ट येईल तो आम्ही आमच्याजवळ गोपनीय ठेवू. कोणालाही सांगू नये. तुम्हाला असं वाटते की तुमच्या घरी आशा आल्या आणि त्या आशांनी काही जर निघालं तर आम्ही सर्व तुमच्या मोहल्ल्यात सांगू, तुमच्यासोबत कोणी बोलणार नाही, असं काहीच करणार नाही.
चहा कर ना चहा, त्या बाया आल्या ना त्या घरी चहा.
आम्ही ही तुमची माहिती गोपनीय ठेवू. बरं बरं आशाताई.
गणेश भाऊ, तुमच्या बाबाचा मी हा जो बेडका तपासायला नेलता तो पॉझिटिव्ह निघालेला आहे. तर आता तुम्ही मी सहा महिन्याचा पी एच सी मधून तुम्हाला औषध आणते. सहा महिन्याचा एका दमान नाही देत आम्ही, आठ आठ दिवसाचं तुम्हाला औषध देतो. आणि त्या दररोज तुमच्या हातानं आपाजीला वजनानुसार गोळ्या भेटलेल्या आहेत. हे गोळ्या मी समजावून सांगतो, तशा हे गोळ्या द्यायच्या. नंतर रिकामं पाकिट मला तुम्ही वापस द्यायचं. आता आपाजीचं आहे की नाही, तुम्ही खाण्यापिण्याची चांगली सोय द्या. हिरव्या भाजीपाल्या, कडधान्य हे आपाजीले दररोज आहारामध्ये अंडे द्यायचे, दूध द्यायचं. आणि आपाजीचं आहे की नाही आधार कार्ड आणि बँकेचं खातं हे माझ्याकडे द्यायचं. मी पी एच सीला याची झेरॉक्स देते. नंतर आपाजीला आहारासाठी म्हणून एक हजार रुपये महिना भेटतो. होय, आपण क्षयरोग पूर्णपणे संपू शकतो. होय, आपण क्षयरोग पूर्णपणे संपू शकतो. होय, आपण क्षयरोग पूर्णपणे संपू शकतो.